तीर्थयात्रा झाल्यानंतर परतीच्या प्रवासात कोणाकडे जाऊ नये असे म्हणतात की यात्रेचं पुण्य मिळत नाही. यात कितपत तथ्य आहे? हा संकेत किंवा नियम आपल्या जुन्या पिढीने घालून दिलेला आहे. यात पाप पुण्य यापेक्षा मानसिकता आणि आध्यात्मिक ऊर्जा टिकवून ठेवणे मुख्य कारण आहे. या प्रथेमागे नक्की काय विचार आहे आणि त्यातील तथ्य काय आहे हे आपण खालील मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊया. 1. सात्विकता आणि मानसिक शांतता टिकवणे. तीर्थस्थळी गेल्यावर आपले मन तिथल्या वातावरणामुळे प्रसन्न, शांत आणि सात्विक झालेले असते. देवाचे दर्शन आणि तिथल्या सकारात्मक लहरींमुळे म्हणजेच व्हायब्रेशन मनात एक प्रकारची एकाग्रता निर्माण झालेली असते. जर आपण परतीच्या प्रवासात नातेवाईक किंवा मित्रांकडे गेलो तर तिथे पुन्हा गप्पाटप्पा, सुखदुःखांच्या गोष्टी आणि प्रपंच सुरू होतो. त्यामुळे तीर्थस्थळावरून आणलेली मानसिक शांतता भंग पावते आणि मन पुन्हा सांसारिक गोष्टींमध्ये अडकते. ती शांतता आपल्या घरी घेऊन जावी हा त्यामागचा उद्देश असतो. 2. ऊर्जेचे संक्रमण, एनर्जी ट्रान्सफर. असे मानले जाते की जेव्हा आपण एखाद्या जागृत देवस्थानाला भेट देतो तेव्हा आपल्या शरीरात आणि विचारांमध्ये तिथली सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी सामावलेली असते. ही ऊर्जा किंवा हे चैतन्य आधी आपल्या स्वतःच्या वास्तूत, घरात आणि आपल्या स्वतःच्या देवाला जमा व्हावे अशी धारणा असते. दुसरीकडे गेल्यास ती ऊर्जा विखुरली जाते असे मानले जाते. 3. व्यावहारिक आणि आरोग्याचे कारण, प्रॅक्टिकल रिझन. जुन्या काळी प्रवासाची साधने कमी होती आणि तीर्थयात्रा खूप कष्टदायक असत. अनेक दिवस चालल्यामुळे किंवा प्रवासामुळे शरीर थकलेले असे. अशा थकलेल्या अवस्थेत कोणाकडे पाहुणे म्हणून जावे हे यजमानाला आणि प्रवाशाला दोघांनाही सोयीचे नसते. तसेच पूर्वी प्रवासात साथीचे आजार पसरण्याची भीती असे. त्यामुळे थेट घरी जाऊन आंघोळ करून मग इतरांच्या संपर्कात येणे हे आरोग्याच्या दृष्टीने हिताचे होते. यात कितपत तथ्य आहे? याला अंधश्रद्धा न म्हणता शिस्त म्हणजेच जास्त योग्य ठरेल. पुण्य मिळते की नाही?
कोणाकडे थांबल्यामुळे देवाची कृपा किंवा पुण्य संपते हा केवळ एक समज आहे. देव भावाचा भुकेलेला असतो, त्यामुळे तुमचे पुण्य वाया जात नाही. शिस्तीचा भाग मात्र. यात्रेचा मूळ उद्देश मानसिक शांती टिकवून ती शिदोरी आपल्या घरी घेऊन जाणे हे जास्त महत्त्वाचे आहे. थोडक्यात सांगायचे तर, जर अपरिहार्य कारण असेल, उदाहरण रात्र झाली असेल, प्रकृती बरी नाही, तर नातेवाईकांकडे थांबायला काहीच हरकत नाही. पण शक्य असेल तर त्या पवित्र भावना, ऊर्जा घेऊन सरळ आपल्या घरी जाणे, तिथे तो आनंद साजरा करणे हे केव्हाही उत्तम. श्री स्वामी समर्थ.